बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे जुगार अड्ड्यावर छापा, उमदी पोलिसांची कारवाई. उमदी तालुका जत येथे उमदी कोकणगाव रस्त्यावर सुरू असलेल्या संकपाळ वस्तीवरील तीन पाणी जुगार अड्ड्यावर उमदी पोलिसांनी छापा टाकून 8 संशयित आरोपीसह 6 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. गोपनीय खबऱ्याकडून उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांना उमदी कोकणगाव रस्त्यावर संकपाळ वस्तीवर तीन पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळाली होती. माहितीच्या आधारे सपोनी संदीप कांबळे यांनी सापळा रचत दिनांक 30 मे रोजी रात्री 8च्या सुमारास उमदी पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोकणगाव जाणाऱ्या रोडवर राजू चंद्रकांत संकपाळ यांच्या राहत्या घरात जुगार अड्ड्यावर छापा टाकून 6,01,350 रुपयांचा जुगाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. या छाप्यामध्ये राजू चंद्रकांत संकपाळ वय 27, लक्काप्पा तुकाराम नाटेकर वय 45, श्रीकृष्ण संगू कमते वय 54, मानतेश तुकाराम चव्हाण वय 35, अनिल रामचंद्र शिंदे वय 45, सचिन भुताळसिद्ध बिरुनगी वय 34, विनायक बबन जाधव वय 42 यांना ताब्यात घेतले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे, संजय जाधव, पोलीस तौफिक मुजावर, सोपान बंडे, सुदर्शन खोत आदींनी कारवाई केली आहे.